भारतातील व्याघ्र प्रकल्प अभयारण्यामध्ये पर्यटनाची इच्छा असली तरी पर्यटकांना त्यांच्या इच्छेला आवर घालावा लागणार आहे. कारण भारतातील सर्व व्याघ्र प्रकल्प आणि अभयारण्याच्या प्रवेशद्वाराला कुलूप लागणार आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पसुद्धा आज 1 जुलैपासून पर्यटनासाठी बंद झाले आहे. मात्र या सुट्ट्या व्याघ्र प्रकल्प आणि अभयारण्याच्या कोअर म्हणजेच गाभा क्षेत्राला असून बहुतांश ठिकाणी बफर क्षेत्र पर्यटनासाठी खुले ठेवण्यात आले आहे. पावसाळा आणि सुरक्षेच्या कारणास्तव जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात सफारी बंद राहणार आहे. त्यामुळे पर्यटकांना 3 महिने जंगल सफारीचा आनंद घेता येणार नाही. विदर्भातील पेंच व्याघ्र प्रकल्प, उमरेड कऱ्हाडला बोर व्याघ्र प्रकल्प, नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प प्रभावित झालेल्या प्रमुख व्याघ्र प्रकल्पांचा यात समावेश आहे. जंगल पर्यटनासाठी वापरण्यात येणाऱ्या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे हा निर्णय वन विभागाकडून दरवर्षी घेण्यात येतो. हे रस्ते कच्चे आणि मातीचे आहेत. पावसाळ्यात खूप चिखल होतो, त्यामुळे जीप आणि इतर वाहने अडकून पर्यटकांना त्रास आणि असुरक्षित परिस्थिती निर्माण होते. तसेच पावसाळा हा वन्यजीव, पक्षी, कीटक यांच्या मिलनाचा देखील काळ असतो. अशावेळी वाहनांमुळे जमिनीवरील हे छोटे जीव चिरडून जाऊ नयेत ही कारणे लक्षात घेऊन दरवर्षीप्रमाणेच यंदाही पावसाळ्यात जंगल बंद करण्यात आली आहेत.